मायबाप शेतकऱ्यांनो, शंभर टक्के कर्जमाफी होणारच आहे. ती कशी होणार हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. आधी आपण तुम्ही त्या कर्जमाफीतून वंचित राहिले पाहिजे नाही. कुठलंही सरकार असो ते अटी आणि शर्ती लावतं, निकष लावतं, तर तुम्ही त्या अटी शर्तीमध्ये निकषामध्ये बसले पाहिजेत. याकरता आपण काय काय काळजी घेतली पाहिजे ते आधी जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, जी काय उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना कर्जमाफी करण्यात आली होती दोन हजार एकोणीसला, तर त्या कर्जमाफीसाठी सर्वात महत्वाची अट होती की दोन हजार पंधरा ते तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसच्या दरम्यान जे शेतकरी थकीत होते अशा शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला आणि त्याच दरम्यान ज्या शेतकऱ्यांनी पुनर्गठन केलं होतं त्यांना सुद्धा लाभ मिळाला. परंतु तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस नंतर ज्या शेतकऱ्यांनी पुनर्गठन केलं ते शेतकरी त्यांनी रेग्युलरमध्ये धरले आणि त्यांना कर्जमाफीचा लाभ दिला नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही आता या चालू वर्षामध्ये आहात, मागच्या एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार पाच वर्ष किंवा दोन हजार एकोणीस पासून तुमचं कर्ज थकलेलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला या वर्षी कुठल्याही प्रकारच्या कर्जाचा भरणा करायचा नाही विधानसभेची निवडणूक होईपर्यंत, कारण की चर्चा ह्या जोरात सुरू आहेत. याचा पुरावा मी कर्जमाफी होणार आहे याचा पुरावाच मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे आणि तो स्पष्ट पुरावा आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षामध्ये घ्या की कुठल्याही प्रकारचं पुनर्गठन तुम्हाला आता या चालू वर्षामध्ये करायचं नाही. जर तुम्ही केलेलं नसेल तर आता पुनर्गठन जर तुम्ही केलं तर तुम्ही रेग्युलर मध्ये येता आणि मग सरकार काय करतं की समजा आता दोन हजार चोवीस चालू आहे, मग दोन हजार चोवीस मध्ये बाबा आता समजा जूनची आट लावेल किंवा जुलैची आट लावेल, समजा पाच जुलै दोन हजार चोवीसच्या आत ज्यांनी पुनर्गठन केलेलं आहे किंवा ज्यांचं कर्ज थकीत आहे त्यांनाच आपण कर्जमाफी देऊ. पाच जुलै नंतर ज्या शेतकऱ्यांना पुनर्गठन केलं त्याला मिळणार नाही. त्यामुळे या चालू वर्षामध्ये तुमचं आधीचं कर्ज थकीत असेल तर बँकवाला तुमच्याकडे येईल, दहा टक्के वाढून देतो म्हणाल, पुनर्गठन करा म्हणाल, तर तशा त्याच्या भूलतापांना बळी पडू नका. बँकेचं कर्ज भरणं गरजेचं असतं तर ते आहेच, बँकेचं कर्ज भरलं पाहिजे, भरलंच पाहिजे, परंतु त्याच्या आर्थिक परिस्थितीमुळं आणि वातावरणातले जे काय संकट शेतकऱ्यावर येतात त्यामुळे तो कर्ज थकवतो आणि ते कर्ज जर सरकार देत असेल तर ते आपल्याच टॅक्समधून देतं आणि सगळ्यांच्या टॅक्समधून ते कर्ज सरकार भरतं, बँक आपल्यावर उपकार करत नाही. त्यामुळं पुनर्गठन करायचं नाही चालू वर्षामध्ये, हे तुम्ही लक्षात घ्या. आता काही शेतकऱ्यांचं कसं असतं, दोन लाखापेक्षा तीन लाखापेक्षा जास्त त्यांनी क्रॉप लोन घेतलेलं असतं. मग ते शेतकरी विचार काय करतात की बाबा दोन लाखापर्यंतच कर्जमाफी होईल, तीन लाखापर्यंतच कर्जमाफी होईल, वरचं कर्ज आहे तर मग मी आधीच भरून टाकतो म्हणजे माझी सगळी कर्जमाफी होईल. तर तसं करू नका. वरचं कर्ज तुम्ही आधी भरलं, तुम्ही आले रेग्युलरमध्ये आणि रेग्युलर वाल्याला सरकार टाळतं, म्हणजे जे रेग्युलर कर्जाचा भरणा करतात त्यांना सरकार वगळतं. त्यामुळं काय करा, आधी संपूर्ण घोषणा होऊ द्या, अंमलबजावणी होऊ द्या, थेट कर्जमाफी होऊ द्या आणि त्यानंतर जी उर्वरित रक्कम आहे, जसं की तीन लाखापर्यंत कर्जमाफी केली, वरती जर तुमची लाख दीड लाख पन्नास हजार जी काय रक्कम असेल तर ती तुम्ही भरू शकता. या ही पण तुम्हाला काळजी घेणं गरजेची आहे. त्यानंतर एक मुद्दा लक्षामध्ये घ्या, सरकार बॅक फुटला आहे आणि विरोधकांना सत्तेमध्ये यायचंय, याचा फायदा शेतकऱ्यांना करून घ्यायचा आहे. तो कसा? आता सरकार कर्जमाफी कुठली करतं तर पीक कर्जाची करतं, परंतु पीक कर्ज जसं काही शेतकऱ्यांना शेतीसाठी घेतलेलं असतं, त्याचबरोबर शेडनेट असेल, पॉली हाऊस असेल, शेततळ्यासाठी असेल, विहिरीसाठी असेल, पाईपलाईनसाठी असेल किंवा शेती उपयोगी कशासाठी जर त्यानं कर्ज घेतलेलं असेल तर त्याच्यासह त्याची माफी झाली पाहिजे नियमान म्हटलं तर. परंतु सरकार पीक कर्जासाठी करतं, परंतु सध्या निवडणुका आहेत, त्यामुळं इतरत्र प्रकारचं लोन जे तुम्ही घेतलेलं असेल ते सुद्धा विधानसभेच्या निवडणुका होईपर्यंत सरकारची काय घोषणा किंवा काय ठरतंय ते ठरेपर्यंत शेतकऱ्यांनी संयम बाळगावा असं मला वाटतं. अनेक शेतकरी काय करतात की दरवर्षी कर्ज काढतात, दरवर्षी कर्ज भरतात, तर तशा शेतकऱ्यांनी यावर्षी काढलेलं कर्ज असेल तर त्यांनी भरण्यासाठी थांबावं. कारण काय होऊ शकतं की सरकार यावेळेस जे नियमित कर्ज भरणारे आहेत, रेग्युलर जे आहेत कस्टमर, त्यांना सुद्धा कर्जमाफीचा लाभ देऊ शकतं शेतकऱ्यांची मनं जिंकण्यासाठी. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी सुद्धा संयम बाळगायचा आहे. तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्यायची की सध्या बँकेला डोकं लावायचं नाही. बँक मॅनेजर किंवा फील्ड ऑफिसर येतील, त्यांना म्हणा सध्या संयम घ्या, विधानसभेपर्यंत जर नाही काही झालं तर आम्ही आमच्या कर्जाचा त्या ठिकाणी भरणा करणार आहोत. आम्ही काही कर्ज बुडवे नाहीत विजय माल्यांसारखे, नीरव मोदी सारखे किंवा इतर लोकांसारखे. आम्ही कर्जाचा भरणा करतो, आम्ही इमानदार आहोत, परंतु आमच्यावर सध्या वेळ खराब आहे. या व्हिडिओद्वारे शेतकऱ्यांना कर्ज भरू नका अशा पद्धतीचं आव्हान केलं जात नाही, तर त्याची जी कंडिशन आहे किंवा सरकारच्या अटी शर्ती आहेत त्या अटी शर्तीमुळं किंवा त्या निकषामध्ये तो बसावा आणि त्याला कर्जमाफीचा फायदा व्हावा हा आमचा निर्मळ हेतू आहे, हे लक्षात घ्यावं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, सरकारनं वीज बिल माफी दिली, सरकारनं सोयाबीन कापसाला हेक्टरी अनुदान दिलं, कांद्याला अनुदान दिलं, परंतु शेतकरी तरी सुद्धा समाधानी नाहीयेत. त्याला त्याच्या शेतमालाला भाव पाहिजेत, त्याला कर्जमाफी पाहिजेत. त्यामुळं सरकार शेतकऱ्याला संतोष देण्यासाठी, समाधानी करण्यासाठी आचारसंहितेच्या पूर्वसंध्येला त्या ठिकाणी घोषणा करू शकतं. आणि सरकारनं घोषणा केली नाही तर महाविकास आघाडी अर्थात नाना पटोले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, त्यानंतर सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या मुख्य नेत्या आहेत, तर यांनी सांगितलं की जेव्हा आमचं सरकार येईल आणि आमचा मुख्यमंत्री बसेल तेव्हा ती पहिली सही मुख्यमंत्री झाला त्याच्यावर करेल आणि दुसरी सही ही शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर करेल. त्यामुळं विरोधकांनी घोषणा केल्यामुळे उद्धव ठाकरे सुद्धा त्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहेत. विरोधकांनी घोषणा केल्यामुळं सरकारवर प्रेशर आलेला आहे आणि मरता क्या न करता या म्हणीनुसार सरकार कर्जमाफीची घोषणा शंभर टक्के करणार आहे आणि या सरकारने नाही केली तर पुढचं येणारं सरकार हे करणार आहेत. त्यामुळेच आपण जे निकष आहेत, अटी शर्ती आहेत, याच्यामध्ये आपण कसे बसू आणि आपल्याला कसा कर्जमाफीचा फायदा होईल यासाठी काही गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.